अयोध्येतील लता मंगेशकर चौकामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे. भारताच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेले हे कलाकार आपल्या आपली कला सादर करत आहेत, त्या विविध नृत्य प्रकार सादर करत आहेत. उत्तर प्रदेशच्या सांस्कृतिक विभागानं या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मध्य प्रदेशातल्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरामध्ये इकडे भस्म आरती पार पडली. आज राम प्राणप्रतिष्ठा निमित्तानं विशेष ही आरती पार पडली आहे. दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच या ठिकाणी गर्दी केली आहे. इकडे हैदराबादमध्ये भाग्यलक्ष्मी मंदिरात विशेष आरती करण्यात आली. आज अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्तानं ही आरती करण्यात आली. चारमिनारच्या बाजूलाच असलेल्या भाग्यलक्ष्मी मंदिरामध्ये भाविकांनी आज पहाटेपासून मोठी गर्दी केली आहे. अयोध्येत श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज होती. या निमित्तानं पंढरपूरच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला आकर्षक सुंदर अशी सजावट करण्यात आली आहे. केशरी झेंडू आणि विविध रंगी फुलांनी हे मंदिर सजवण्यात आलं आहे. अयोध्येत होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं नागपुरातल्या रामटेक नगरी सुद्धा सजली आहे. प्रभू श्रीराम वनवासामध्ये असताना काही कालावधीसाठी ते रामटेक इथे थांबले होते आणि त्यामुळे रामाची वनवासी स्वरूपातली मूर्ती रामटेकमध्ये आहे. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्तानं राम मंदिर सजलंय. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि यावेळी श्रीमंत बंड्याराम मंदिरामध्ये श्रीराम कथेचं आयोजन करण्यात आलं. वाशिमच्या रिसोडमध्ये शंभर फूट उंच भगवा ध्वज उभारण्यात आलेला आहे. शहरातून रामाची भव्य शोभा यात्रा काढण्यात आली आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्तानं ही यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेमध्ये हजारो रामभक्त सहभागी झाले. बारामतीमध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं. नटराज नाट्य कला मंडळाकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि हे गीत रामायण ऐकण्यासाठी बारामतीकरांनीही मोठी गर्दी केली. बदलापुरात चित्रकारांनी कॅनव्हासवर रामाची विविध रूपं रेखाटली. शहरातल्या कात्रप चौकात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध नवोदित चित्रकारांनी आपला सहभाग यामध्ये नोंदवला आणि हे चित्र पाहण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली.
जय श्री राम.